आजच्या या अभूतपूर्व निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित असलेले तुम्ही सर्व माझे सच्चे आणि पक्के सहकारी मित्रांनो अनुभव नेते मंडळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विश्वास भाऊ शिवसेनेचे अमोल काकडे पदाधिकारींची नावं घेतो हो माझ्या बरोबर त्याचबरोबर शिंदे सेनेचे आनंद यादव कायम अध्यक्ष असलेले <laughs> काशीत सर ऍडव्होकेट जाधव साहेब नागेशांना विक्रम सावळे यांनी विचार व्यक्त केले ते ओम पाटील खूप चांगल्या चांगल्या नवीन वक्त्यांनी चांगल इथं खूप छान व्यक्त केले त्यांचं खरं शिवाजीराव कौतुक अनपेक्षित असं चांगलं चांगला विचार ऐकून गेले बोलून गेले मला बरेच जणांचे फोन आले की हे तुम्ही कसं घडवलं मी काही घडवलेलं नाही हे घडून आलेलं आहे मी कोण घडवणार हे घडवलेले सगळे या ठिकाणी उपस्थित आहे यांनी ते घडवले जो जे तोते लाहो काही जण म्हणले मला मशालीवर लढायचंय <laughs> काही जण म्हणले घड्याळ पाहिजे घड्याळ घेऊन टाका घड्याळचे कार्यकर्ते घड्याळाबद्दल प्रेम असणार आहे घड्याळ मागितलं काही जण म्हणले मग बाणाने काय का केलं बाण आम्हाला पाहिजे पान घेऊन राहा तुतारी आणि घड्याळ एकच आहे वर झालं तर आपल्या इथं का नको ते म्हणले वेगळे तुतारी लोक गळ्यात आहेत तुतारी जमून आलेलं आहे हे काही ओढून ताणून काही आलेलं नाही काय वतीन साहेब आहेत गोद्री महाराज <laughs> बरीच चर्चा झाली त्याप्रमाणे या पद्धतीनं हे सगळा मेळा जमून आहे आणि मग ती सगळी चांगली चांगली फुलं चांगल्या दोऱ्यात गुंफायचं चा काम सुईच काम मी केलं आणि हे केल्याशिवाय या तालुक्याला आता पर्याय नाही सत्तेचा धाग दाखवून रहेल पन काम राहिलं बाजूला पण त्रास चांगलं काम करणाऱ्याला त्रास देणे ही भूमिका म्हणजे तालुक्याचा विकास नसतो विधानसभेच्या आधी जाहीर झालेले चार हजार कोटीचा अजून हिशोबच लागेल कुठे गेले त्याचा ऑडिट करा खरोखरी चार हजार आले का कुणाला विचारलं मी त्या गावात काय झालं तर नाहीच म्हणून सांगते ती कोणाला माहित नसलेले सुद्धा रस्ते काही झालेले आहे त्याच्या शिवाय मला कुठं काही अरे विकास विकास म्हणजे नुसते चार रस्ते केले म्हणजे विकास नसतो पिण्याचं पाणी शेतीच पाणी शैक्षणिक विकास सांस्कृतिक विकास यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या कल्पनेतला विकास म्हणजे समाज चौदा फुटला पाहिजे तो घेऊन आम्ही गेली वर्ष पदावर नसू काम करत चार बिल्डिंग उभा केल्या मी म्हणजे विकास केला नाही तर चार चांगली माणसं उभं केली जे परत चार चारशे करतील अशी माणसं मी बळकट के केली वेगवेगळ्या माध्यमातून केली कोणाला शिक्षणाची आवड आहे संस्था काढतो काढ बाबा पाच सात तळी बांधली एक मोठी मध्यम आणि मायनरी इरिगेशन इथं त्याचा आज हजारो आज लोकांना फायदा होतो शिक्षण संस्था दिल्या त्याच्यात नोकरीला लागलेले तिथे शिक्षण घेऊन परत नोकरीला लागले त्याच्यात रिटायर झालेले परत आता आपले जे <laughs> अरे मी नसती शाळा दिली त्या स्वर्गीला तर तू मुख्याध्यापक झाला असता का बाळा <laughs> मला गमतच वाटते काय केलं म्हणते ती चाळीस वर्ष अहो मी उत्तर बार्शी आमदार होतो ज्या जे वेळेस शाहजीराव पाटील साहेब वारले त्याच्यानंतर पवार साहेबांनी मला सांगितलं की तिकडे सुद्धा तू तेवढंच लक्ष देना तिथे प्रोत्साहन दिलं अनेकांना पदाधिकारी होण्यासाठी मदत केली मी माणसं मोठी केली आहेत मी, के मी स्वतः मोठा झालेलो नाही हेच खरं असत आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे चुकी झाला पाहिजे प्रपंचाला लागला पाहिजे त्याच्या उद्योग जो काही करत असेल त्याला आपण मदत केली पाहिजे त्याला दाबायचं काम करायचं नाही कधी कर। तुम्ही जेवढं दाबाल तेवढं ते उफाळून येत चेंडू जेवढा आदळाल त्याच्यात उपफट उंच जातो म्हणून दबावाचं राजकारण कधी कुठं चाललेलं नाही आतापर्यंत म्हणून तुम्ही सगळे जण एवढ्या विश्वासांना या ठिकाणी आहे काही जणांना कुठेतरी हुक अडकलेला आहे काहीतरी असेल त्रास गेला ना बाबा दिल्या घरी सुखी राहा काही सुद्धा आमच्या मनात काही रोष राहणार नाही ग्रज राहणार नाही बदलेची भावना राहणार नाही आणि उठ सूट आता आपला विरोधक शिवाजी महाराजांच नाव त्यांचे किल्ले काय निवडणूक कुठली आहे निवडणूक जिल्हा आहे पंचायत समितीची आहे शिवाजी महाराजांनी एका किल्ल्याला आपलं नाव दिलं का अरे महाराज आहेत पुस्तक किती वाचले एखादा तरी गुण त्याच्यातला आला तरी पुष्कळ काय म्हणजे विषय कुठला आहे काय बोलायचं मला तर काय हे मुद्दे जर भाषणातले काही त्यांनी बोललेले बोललेलं पशे आले ते उत्तर सुद्धा देऊ वाटत नाही इतके बालिश आहे लहान मुलं सुद्धा समजून बोलते ते आजकाल आता म्हणला सांगितलं त्यांनी की मी कुठल्या उमेदवाराला खर्चाच विचारलं नाही विचारलं का कोणाला असं कोण म्हणणार आहे तिथं हो विचारलं म्हणाल म्हणाल का कोणी इथं लोकशाही आहे इथं मानाने बोलते त्यांना माहिती आहे हे माणूस ऐकून घेणार आहे तास देखे। <laughs> देखे। आता काय जिथ माझा आयुष्यात रुपयाशी कधी संबंध झाला नाही गणेश असं मोकार बोलायची सवय लागली विरोधकाला आपण आणि मग काय ती कुठं माझ्या मुलाला एवढीच ठेवतो आणि बाकीचे सगळे वाटून टाकतो वगैरे मागायला तरी आलं आहे का मला तुमचा एक एक द्या झाडच तरी आहे का मागण्याच <laughs> <laughs> आता काय म्हणते ते मी माग दरवेड्याचं त्या उदाहरण सांगितलेलं होतं आपल्या तालुका सोडून बाहेरच्या कुठल्या तरी पाटलाच आपल्या तालुक्यातले पाटला चांगले ते <laughs> तुला सोन्याचं कड घालतो वर्षभर मीठ राहा उसाला पाणी दे तुला पेहराव करतो सिल्कचा आणतो पालखोलचा फेटा देतो पूर्वी होत ते महिना दोन महिना झाले कडे विचारायचं काय झालं मला वेळ आहेस का दारं धारताना पडलं म्हणजे काय घ्या पण त्याने म्हणायचं मला ते सिल्कचा शर्ट शिवतो म्हणले होते धोतर सिल्क अरे ते धरताना खराब होईल शेवट ते सगळं ती म्हणतो मला धोतराचं काय अरे ते सुद्धा काय अवघड आहे आता तू दारं धारताना चिखलात मळ मल... शेवटी ते म्हणतो तुमचं मला काही नको माझ धोतर तरी मला राहू द्या एवढच उत्तर आहे त्या प्रश्नाचं त्यांनी जे केलं भाषण त्याच कोण मागत आणि आज ते सुचलंय का ह्याच्या का नाही सुचलं हे पण आणि विकासाच बोलायचं चाळीस वर्ष आम्ही केलेल्या सगळ्या गोष्टीवर तर तुम्ही बघताय तुम्हाला जर ते दिसत नसेल तर आंधळे पण आलं म्हणालच पाहिजे उरणकारी तलाव नेहमी भरून लवकर वाहतो बरोबर आहे पावसाळा तर ते वाहणार पाणी ज्याला जास्त कॅचमेंट नाही त्या तळ्यात बाजार तलावात नेण्याचं काम मी केलं आणि त्या खालची जमीन बांधले किरकोळ उदाहरण असे कितीतरी या तालुक्यातला पहिला सिमेंट बंधारा निळकंठेवर त्या ठिकाणी मंदिराच्या खाली पहिला झाला तिथपासून अनेक सिमेंट बंधारे कोल्हापूर बंधारे या तालुक्यात केले पण म्हणायचं काय केलं चाळीस वर्ष पाणी अनेक येते गावच्या जवळजवळ सगळ्या गावच्या पाणी पुरवठा योजना काही काही दोन वेळा तीन वेळा अशा सुद्धा केल्या गेले सगळ्यात सांगायचं हे बोलणारे माझे कार्यकर्ते होते मी नसता पाठिंबा दिला अरे तुम्ही दोन वेळा आमदार आणि अनेक जण तुमचे बरोबर आहे की माझेच कार्यकर्ते मीच मोठे केलेले तुम्ही सुद्धा दोनदा आमदार झाले माझा कार्यकर्ता म्हणून मी, मी संधी दिली म्हणूनच झाले ह्याच्यापेक्षा अजून तुमच्यासाठी काय करायचं त्यामुळे ही निवडणूक घड्याल बाण आणि मशा या चिन्ह घेऊन उभारलेले आपले सगळे आता उमेदवार तारखेला चित्र स्पष्ट होईल बरोबर आहे आणि त्याच्या आधी काल आज आपल्या सगळ्या महागाडीच्या सहकार्यानी ज्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन ज्यांनी ज्यांनी अर्ज माघारी घेतलेले त्या सर्वांचं मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि त्यांचं ऋण व्यक्त करतो धन्यवाद आता काही ठिकाणी अजून राहिलेले मी पहिल्या पासून सांगतोय की त्या भागातली सगळी सहकार्यांनी त्या आपला उमेदवार फायनल करताना जे इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा एकत्र बसून एकत्र निर्णय आज उद्या परवा दो दोन तीन दिवस दोन दिवस सुट्टी आता रविवार उद्या आणि सोमवार दोन दिवसात तुम्ही तेवढं मनापासून प्रयत्न करून तेवढं मंगळवारी सर्व चित्र स्पष्ट होईल असा प्रयत्न करा त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो जास्त काही बोलत नाही आता विकास हा आणि विकास आता हा मुद्दा चाळीस वर्ष तर आपण करत आलो आहे पण इथन पुढे त्याही पेक्षा चोरात आता तुम्ही हे ये निवडून येणारे सत्तेतले सहभागी होणारे त्यामुळे तुम्ही निधी आणणार आहे मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आणि तुम्ही आता सत्तेतले सहभागी आहात सर्वजण आणि त्यामुळे तुम्ही चिंता इतना पुढे करायचं कारण नाही आणि कोणतरी म्हणलं रिमोट आमच्याकडे पण सेल पण आमच्याकडे रिमोट ला सेल लागतो <laughs> <laughs> तस काही म्हणत नाही कारण आपलं भांडण कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही कुठल्याही मोठ्या माणसाचं नाव घेऊन टीका करायला किती एक मिनिट लागत नाही पण आपली मी तेवढी लायकी असावी लागते मी माणूस आहे त्याच्यामुळे आपलं भांडण हे विनाशकार विनाशकारी विध्वंसक आणि ती आपण पूर्ण पूर्णता तुम्ही माझ्यासाठी जीवाच सगळ्यांनी रान केलं किती चाळण्या गाळण्या कात्र्या लावून सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या कष्टा मुळे साडेसहा हजारांनी आपला सगळ्यांचा सा विजय झाला किती कात्र्या किती गाळण्या म्हणजे त्यालाच कात्र्या गाळण्या म्हणायच <laughs> बोगस मतदान लावणे करणे कोटी नाव हिकडचं नाव तिकडं तिकडचं नाव हिकड ते सुद्धा आता नीट लक्षात ठेवा गावातले कोण आहेत बाहेरचं कोण आलंय त्याचा बंदोबस्त करायचा तुमच्या पद्धतीनं करा ते होऊ शकत आणि दडपशाही वगैरे घेता कोणतरी म्हणलं भेऊ नका ऐका भेणारे असते काय गावात अरे <laughs> हालगड सुद्धा मारणावर चरताना तिथं कधी माघार घेत नसत <laughs> गावातल्या गावात ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी आणि कोण बाहेर नाही येणाऱ्याची ना शामत नसते तस गावात येऊन काय करायचं आणि तसं करून विकून आणि आता संयमाची भूमिका असल्यामुळे <laughs> आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही पूर्वी कधी झळू दिला नाही मधून ना अधून कस ताटाला चटणी लागते किंवा ठेचा लागतो त्याप्रमाणे एखादा दुसरा शब्द जातो माझा जातो तो जातो मी परत ते असं बोललोच नाही असं मी म्हणणारातला नाही पण ठामपणे आणि अतिशय ताकदीनं समोरनं प्रलोभन येतील पैशाचा वापर होईल आपण त्या कुठल्याही गोष्टीला कधी भीक घातलेली नाही आणि तुम्ही घालणार पण नाही याची खात्री मला असल्यामुळं मी तुम्हाला आपल्या सगळ्यांच्या विजयाच्या शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि त्याचबरोबर सत्तावीस एक सव्वीस रोजी आगळगाव येथे पांडुरंग रुक्मिणी मंदिरामध्ये आपल्या प्रचाराचा नारळ आहे त्या संध्याकाळी पाच वाजता त्या दृष्टीने आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून त्या ठिकाणी यावं एवढीच आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो आणि विजयाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज